नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs, साहित्य, कला, लेखन. आज मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि ह्याच अनुसरून आज एक सुंदरसा लेख आहे. गोड गोड बोलणाऱ्यांना तिळगुळ मिळतात. भीडभाड न बाळगता जे थेट बोलतात त्यांच्यावर मात्र संक्रांत ओढवते. आणि खरं बोललं की माणसाला राग येतो. खरं म्हणजे काय? खरं म्हणजे नेमकं काय? खरं म्हणजे आपण सारेच गोड आहोत का? गोड असायला हवं, पण कटुता मनात ठेवून गोड असण्याला काय अर्थ आहे? मनामध्ये भाव खोटा ठेवायचा आणि तोंडावरती गोड गोड बोलायचं, ह्याला काय अर्थ आहे? कडवटपणा ठेवावा का तिखटपणा ठेवावा? तिखटपणा म्हणजे स्पष्ट तोंडावर जे आहे ते बोलून मोकळं व्हायचं, आणि कडवटपणा म्हणजे मनात आडी ठेवायची आणि तोंडावर गोड बोलायचं. काही लोक अशी असतात ना की असे त्यांचे शब्द असतात ना झोंबणारे, की तो चांगला प्रसंग बघत नाही, चांगला वेळ बघत नाही आणि एखादा शब्द असा बोलतात की मनाला कुठेतरी असं दुःख होऊन जातं आणि झोंबतो की अरे बापरे, ही काय वेळ होती का? ही काय संधी होती का बोलायची? का बरं हा बाबा असं बोलला? का बरं ही काकू अशी बोलली? का असे का व्यक्त झाले? पण मग आपण ऐकून किती घ्यायचं, सहन किती करायचं? पण जर आपण कुणाला दुखवेल असं जर वागलोच नाही तर कशाला राग येईल कुणाच्या मनामध्ये? बरोबर आहे की नाही? लोकं दुखवण्याची आजकाल कुणीही पर्वा करत नाही, कारण की लोकं दुखवणं आजकाल माणसाला कोणत्याच गोष्टी त्यांना सहजासहजी आवश्यक आहेत असं वाटतं. कुणाला कसंही बोलायचं, त्यांना कळतंय नाही कळत हे राहिलं बाजूला, पण कुठेही चार माणसामध्ये त्यांचा अपमान करायचा, त्यांना कमी दाखवायचं, आपण स्वतः किती ग्रेट आहोत हे दाखवायचं. हो, सगळेच चांगले असतात, आहातच, सगळेच चांगले आहेत, कुणीही बेकार नाहीये. जो तो ज्याच्या त्याच्या परीने सक्षम आहे, आनंदी आहे, कर्तृत्ववान आहे. पण आपण जेव्हा कुणाला दुखवतोत ना, त्यावेळेस त्या माणसाचं मन इतकं खचून जातं की विचारताच नाही. संक्रांतीला आज गोड बोलण्यासाठी कित्येकांनी स्वतःला त्रास करून घेतलेला आहे. लोक गोड बोलायचं हे खरं आहे बरं का, पण मला सांगा, खरा गोड आवाज कोणता? कोणता गोड आवाज आहे खरा?
मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास. संत तुकाराम म्हणतात, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे. मेले जित असो निजोनिया जागे, मेले जित असो निजोनिया जैसे जागे, जो जो जे जे मागे ते ते देऊ, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हानू काठी. पुढे आमचे तुकोबा म्हणतात की माय बापापेक्षाही आम्ही मयाळू आहोत, माय बापापेक्षाही आम्ही मयाळू आहोत, पण प्रसंगच असा येतो की शत्रूपेक्षाही अधिक त्रास आम्हाला होतो. अमृताहून आम्ही गोड खरे, अमृताहून आम्ही गोड खरे, पण वेळ आलीच तर विषही लाजेल असे कडू आम्ही आहोत, असे कडू आम्ही आहोत. त्यामुळे आपण आहोतच गोड, आपण आहोतच गोड, अवघे जग गोड व्हावे अशी मनोकामना असेल तर प्रसंगी कडवटपणा हा घ्यावाच लागतो. सध्या तरी असं चित्र दिसतं, बदल होऊ पाहतो आणि जरा गोड असो की तिखट, पण प्रत्येकाला बोलता येईल, प्रत्येकाला आवाज मिळेल यासाठी बोलत राहायचं, चालत राहायचं, संवाद साधत राहायचा. संवाद हीच तर माणसाची खरी भूक आहे, पण संवाद कोणत्या पद्धतीने साधायचं हे ज्याची त्याला समजलं पाहिजे. संक्रांतीच्या आज आपल्याला अपार आभाळभर सदिच्छा, पण संक्रांत करताना जेव्हा आपण लक्षात ठेवावं की आपण जेव्हा तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतो तेव्हा आपण खरंच मनापासून गोड बोलतोत का, का मनाला दुखवेल असं बोलतो, ह्याचा विचार जरा मनाला विचार स्वतःची स्वतः करा. कारण की तिळगुळ घेऊन जर सगळी माणसं गोड राहिली असती तर बातच वेगळी होती. ठीक आहे, प्रत्येकाचं आपलं आपलं व्यक्तिमत्व असतं, आपले आपले बोल असतात, आपलं आपलं अस्तित्व असतं, आपलं आपलं मनाची इच्छा असते आपण कसं बोलायचं, कसं वागायचं, कसं राहायचं. पण आजच्या दिवशी तरी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत मकर संक्रांतीच्या परत एकदा शुभेच्छा देत मी सविता मिटकरी. नमस्कार, धन्यवाद माझा लेख ऐकला त्याबद्दल. नमस्कार.